उपस्थित असलेले आपले मराठा सेवा संघाचे विभागीय अध्यक्ष प्रशांत पाटील सर या मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर जे के देशमुख मला आपण कलावांना नावा देण्यासाठी आपण खूप छान कार्यक्रम केले होते आम्ही तीन वर्ष झाले आपल्याच देण्यासाठी आपल्या जिल्हापर्यंत जे शिक्षक आहेत ते दरवर्षी आम्ही शिवजयंती दे शिवजयंती दिवशी शिवगीताचा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे भीम जयंती दिवशी भीमनिगिताचा कार्यक्रम ठेवलेला आहे असे मराठा सेवा संघाचा आम्ही दरवर्षी गेल्या वर्षी राबवलेला आहे वर्षी सुद्धा आपल्याच जिल्हा परिषदेच्या शिक्षकांचा वाद्यवृंद हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे यामध्ये आपण छान प्रकारे आपल्याला शिवताचा आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे तसेच या ठिकाणी आपण भूके न देता बुक घेतो प्रत्येक जे उपस्थित आहेत सर्वांना आम्ही एक पुस्तक भेट देणार आहे आमचं मराठा सेवा संघाचं काम खूप छान पद्धतीने चालू आहे आम्ही सर्व कर्मचाऱ्याच्या मतीने सहकार्याने गेल्या वर्षी नाविन्य प्रमुख करून ना राबवले ह्या वर्षी सुद्धा आम्ही राबवलेला आहे त्यामध्ये सुद्धा आम्हाला कधी बोलता येत होतं प्रशिक्षणामुळे आमचा आत्मविश्वास वाढलेला आहे आता आम्ही बी बोलू शकलो आहे त्या प्रशिक्षणचे डायरेक्टर एवढे छान होते त्यांच्या ह्याच्यामुळं प्रत्येक कर्मचाऱ्याला माहीत झालं की आपण थोडं बोललं आपण मी चांगलं काम केलं पाहिजे आमचे प्रत्येक कर्मचारी या जिल्हा खूप प्रकारे काम करतात या जिल्हा परिषद नाव लोक करण्यासाठी चांगल्या प्रमाणे काम करतात तसंच या आमच्या सर्व कर्मचाऱ्यांना असं आनंदाचे क्षण असतील जयंती असत उत्सव असत काही उत्सव असत जे प्रथम क्रीडा स्पर्धा आहेत यात आम्ही सर्व हिराणी भाग घेणार आहे आणि काम पण करणार आहे आणि मी ग्वाही देतो की आपला शब्द आम्ही खरी देणार नाही